उदगीर शहरातील दर्गा व मस्जिद सय्यद चांदी नाम जमीन सर्व्हे नंबर 230 व 167चा दिलेला ताबा रद्द करून सदरील जमीन शासनाच्या ताब्यात घ्यावेत या मागणीसाठी मोहम्मद खादर सय्यद यांचे धरणे आंदोलन चालू.
मी शहर अध्यक्ष मोहम्मद सय्यद खादर जागीरदार, टायगर सेना अल्पसंख्याक शहर अध्यक्ष. मी आज दिनांक 10/6/2024 रोजी उपोषणाला बसत. उपोषणाला बसण्याचं कारण एकच आहे की माननीय तहसीलदार साहेबांनी दिनांक 4/5/2023 रोजी काढलेला आदेश, त्याची अंमलबजावणी मंडळाधिकारी व तलाठी ह्या दोघांनी आज एक वर्ष होऊन गेलेलं आहे, तरीसुद्धा साहेबाचं आदेशाची अंमलबजावणी करत नसल्यामुळे आम्ही धरणे आंदोलनाला आज सुरुवात करत आहोत. वेळोवेळी माननीय तहसीलदार साहेब असो किंवा डिप्टी कलेक्टर साहेब असो की उपजिल्हा, या सर्वांना आम्ही वेळोवेळी निवेदनाच्या मार्फत आम्ही निदर्शनास आणून दिलं आहे की हा दोन सर्वे नंबर 230 व 167 या इनामी जमिनीचं प्रकरण माननीय हायकोर्टात औरंगाबाद खंडपीठात चालू असताना सुद्धा त्याच्यावर कायमची ST असताना ते आम्ही वेळोवेळी त्यांना तहसीलदार साहेबांना निर्देश आणून दिलं, पत्रव्यवहार केलो, तरीसुद्धा साहेबांनी एकाला ताबा देण्याची कारवाई चालू केली होती. पर आम्ही त्यांच्यासमोर बसलो, आम्ही त्यांचे आमचे कागद तर दाखवलो त्यांना, तर त्यांनी आमचे कागद पुरावे बघून त्यांनी ते काढलेला आदेश ते रद्द केले व आदेश रद्द करताना माननीय तहसीलदार साहेबांनी मंडळाधिकारी व तलाठी यांना आदेश काढले की जमीन तात्काळ शासनाच्या ताब्यात घेण्यात यावा. आज एक वर्ष उलटून गेले असताना सुद्धा माननीय तहसीलदार साहेबांचं आदेशाची अंमलबजावणी काय होत नाही का? मंडळाधिकारी व तलाठी या तहसीलदाराचा वरचे अधिकारी झालेत की काय, याचा आम्हाला शंका वाटू लागली असता आहे. तरी आमच्या मागण्या, प्रमुख मागण्या एवढ्याच आहेत की दिनांक 4/5/2023 रोजी तहसीलदार साहेब उदगीर यांच्या आदेशाची पत्रानुसार खोटे कागदपत्र सादर करून शासनाची दिशाभूल करणाऱ्या सय्यद हिदायत पिता सय्यद लाल राणा विकासनगर यांच्यावर तात्काळ फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात यावे व दिनांक 4/5/2023 रोजी तहसीलदार साहेबांनी उदगीर यांच्या आदेशापत्रानुसार कारवाई न करता टाळाटाळ करून संबंधित लोकांची हातमोकळी करणाऱ्या तलाठी व मंडळाधिकारी यांच्यावर गुन्हे दाखल करून निलंबित करण्यात यावे. गेल्या अनेक वर्षापासून विरासत मंजुरीसाठी दिलेली फाईल क्रमांक केस नंबर 2020/ इनाम CRP 2 कोणत्याही कारणास्तव थांबवण्यात आली याची सखोल चौकशी अहवाल देण्यात यावा. इनामी जमीन ताबा देण्याचा व रद्द करण्याचा अधिकार कोणाला आहे याचा अहवाल देऊन जाणून बुजून संबंधित विषय हस्तक्षेप करणाऱ्या संबंधित अधिकारी व कर्मचारी यांच्या सखोल चौकशी करून गुन्हा दाखल करून निलंबित करण्यात यावा. जाणून बुजून थांबवण्यात आलेली विरासतची मंजुरीची फाईल CRP number 2012/ इनाम तात्काळ चालू करून सय्यद रजाक सय्यद मुलतानी यांची विरासत मंजूर करण्यात यावी. या मागणीसाठी आम्ही आज उपोषणाला बसत आहोत आणि जोपर्यंत आमची मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत टायगर सेनेच्या माध्यमातून आमचा लढ हा चालूच राहील. जय टायगर सेना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.